मकर राशी गुरुवारपासून पैसा यायला सुरुवात. लक्ष्मी कुबेराची एकत्र कृपा मकर राशीसाठी फायदेशीर ठरेल. नमस्कार मित्रांनो, हा दिवस म्हणजे गुरुवार सतरा जुलै दोन हजार पंचवीस काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरेल. मुख्य कारण म्हणजे ग्रहांची स्थिती आणि दिशा तुमच्यासाठी अनुकूल आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या दिवशी कोणत्या राशीसाठी ग्रह अनुकूल असणार आहेत, कोणत्या राशीला गडगंज प्रॉफिट म्हणजेच पैसा. दोन हजार पंचवीस रोजी सिंह राशीच्या म्हणजे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी ग्रह अत्यंत अनुकूल असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक व सामाजिक दोन्ही स्तरावर मोठा फायदा होऊ शकतो. तुमच्या राशीचा स्वामी शनी जो बलवान स्थितीत असल्याने तुमच्या नेतृत्व गुणांना वाव मिळेल आणि तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. जर गुरु गुरुग्रहाचे तुमच्या राशीवर सकारात्मक दृष्टी असेल तर अनपेक्षितपणे आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. हा लाभ वारसा हक्काने, जुन्या गुंतवणुकीतून किंवा एखाद्या नवीन प्रकल्पातून येऊ शकतो. तुमच्या बोलण्यात किंवा वागण्यात आत्मविश्वास असेल, ज्यामुळे समाजात तुमचा मान वाढेल आणि व्यवसायात नवीन भागीदारी आणि मोठे व्यावहारिक यशस्वी होतील. नोकरदार वर्गाला पदोन्नती किंवा वेतनवाढीची शक्यता आहे. लक्ष्मी किंवा कुबेराची कृपा तुमच्यावरती होईलच, त्यामुळे पैशांची आवक वाढेल आणि तुमचे बँक बॅलन्स सुद्धा भरेल. घरातील सुखशांती वाढेल आणि तुम्ही आनंदी असाल. आरोग्याची काळजी घ्या, कारण अधिक कामामुळे थोडा थकवा जाणवू शकतो. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. सतरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये धैर्य आणि समृद्धी घेऊन येण्याची शक्यता आहे. शुक्र जो तुमच्या राशीचा स्वामी आहे आणि शनी या अनुकूल याच गोष्टीसाठी तुम्ही आत्तापर्यंत वाट पाहत होता त्या आता पूर्णत्वास जाईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळतील जे दीर्घकाळ टिकणारे असतील. मालमत्तेशी संबंधित व्यवहार आणि गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. जुन्या कर्जातून मुक्ती मिळवण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती आर्थिक स्थिती मजबूत अधिक मजबूत होईल आणि त्याचबरोबर कुटुंबात तुमच्या सुखशांती लाभेल आणि तुम्ही आनंदी राहाल. नवीन वास्तूची खरेदी किंवा घरात काही शुभकार्य होण्याची शक्यता देखील दर्शवते. तुमच्या मेहनतीच्या चीज होणार आहे आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुरक्षित वाटचाल होईल. पुढची रास आहे मेष रास. या राशींच्या व्यक्तींसाठी अनपेक्षित धनवृद्धी, जसे की व्यवसायाच्या व्यक्तींसाठी जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी सतरा जुलै हा दिवस व्यावसायिक आणि आर्थिक लाभाच्या दृष्टीने अतिशय शुभ ठरू शकतो. शुक्राची अनुकूल स्थिती तुमच्या व्यवसायाला नवीन संधी मिळू देईल आणि तुमच्या आकर्षक व्यक् व्यक्तिमत्वामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. दर मंगळवारी म्हणजे गुरुवारी ही स्थिती तुमच्या राशीसाठी अनुकूल असेल तर तुम्ही केलेले धाडसी निर्णय योग्य स्तरी तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. भागीदारीतील कामातून आणि गुंतवणुकीतून चांगला परतावा देखील मिळेल. अनपेक्षितपणे धनवृद्धी होण्याची शक्यता आहे, जी लॉटरी बोनस स्वरूपात असू शकतो. सामाजिक कार्य सक्रिय सहभाग घेतल्यास तुम्हाला प्रतिष्ठा मिळेल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिकच स्थिर व्हाल. पुढची रास आहे मित्रांनो धनुरास. धनुराशीचा भाग्योदय आणि प्रवासातून जो लाभ, जसा की धनुराशीच्या व्यक्तींसाठी सतरा जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस भाग्योदयाचा आणि प्रवासातून लाभेचा ठरू शकतो. गुरु तुमच्या राशीचा जसा स्वामी असल्यास अनुकूल स्थिती असल्याने तुमचे भाग्य तुम्हाला साथ देईल. तुम्हाला नवीन संधी मिळतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामेसुद्धा मार्गी लागणार आहेत. परदेशी प्रवासाची किंवा आमच्या प्रवासा लांबच्या प्रवासाची शक्यता आहे.
जाणार आहे पुढच्या वर्षी.
त्यामुळे धनलाभ देखील होऊ शकतो. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यातून तुम्हाला मनशांती लाभेल. तुमचा व्यवसायात वाढ होईल. नोकरदार वर्गाला म्हणून प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे त्यांचा मान वाढेल. तुमच्या सक सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्ही अडचणींवर मात करायला लागाल. आणि मित्रांनो, आता शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीचे करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक स्थिरता, जसे की मीन राशींच्या व्यक्तींसाठी हे सतरा जुलै दोन हजार पंचवीस हे दिवस करिअरमध्ये प्रगतीने आर्थिक कोटीसाठी स्थैर्यासाठी अनुकूल असू शकतो. तुम तुमच्या राशीचा स्वामी गुरु जर शुभ राशीत असेल तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी ओळख मिळेल आणि नवीन संधी प्राप्त होईल. तुमच्या सदस्यतेतला वाद मिळ मिटेल आणि तुम्ही नवीन कल्पना प्रत्यक्षात आणू शकाल. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला अनपेक्षित अपेक्षित फायदा मिळू शकतो. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची किंवा तुमच्या तुमच्यात मिळण्याची योग्य फळ मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सुधारू शकते आणि तुम्ही प्रकल्प किंवा कामातून चांगला नफा मिळवण्याची शक्यता देखील आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबासोबत वेळ घालवाल आणि घरात एक प्रकारचे आनंदाचे वातावरण असेल. मित्रांनो, या पाच राशींना अशा प्रकारे श्रीमंतांची चाहूल लागणार आहे. लक्ष्मी कुबेराची एकत्र कृपा होईल. जर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा जय श्री लक्ष्मी माता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओज म्हणजे पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
घाटात आहे तो.